नमस्कार, समृद्ध कला क्लासमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण रांगोळीतील रेषा ह्या चिन्हांचा सराव करणार आहोत. चला तर मग.
मागील व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताची पाचही बोटं एकत्र करून त्यामधून रांगोळी सोडून हळूहळू रेषेचा सराव करायचा आहे. हे बघा, कमी रांगोळी घेऊन बारीक रेषा आणि जास्त रांगोळी घेऊन जाड रेषा काढता येतात. असा रेषांचा सराव करायचा आहे. तसेच आपण प्रत्येक चिन्ह जे पाहणार आहोत ते रांगोळीतील महत्त्वाचं चिन्ह आहे. ते प्रत्येक चिन्हाचा सराव केल्याशिवाय रांगोळी व्यवस्थित येणार नाही. अशा प्रकारे रोज सराव करायचा आहे. आणि आता पुढील चिन्ह पुढील भागात पाहू. धन्यवाद.